नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा आणि भरपूर भाज्या घालून तयार केलेला हा मोकळा सुटसुटीत पुलाव तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. पंक्तीमध्ये जसा हा पुलाव बनवतात अगदी त्याच चवीचा मस्त सुगंधित पुलाव आज आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ मी दहा ते पंधरा मिनिटांपूर्वीच भिजत ठेवले होते. आता बासमती तांदूळ तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेतला तरीही चालेल. तर एक वाटीभर तांदूळ मी इथे घेतलेला आहे. सुरुवातीलाच असे तांदूळ भिजत ठेवले की ते शिजायला पण जास्त वेळ लागत नाही आणि शिजल्यानंतर त्याचा भात अगदी लांब सडक असा तयार होतो. तर तांदूळ व्यवस्थित आपण भिजवून घेतले. आता पटकन हा भात कसा तयार करायचा, पुलाव कसा तयार करायचा ते पाहूया. तर मी इथं एक मोठंसं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पळीभर मी इथं तूप घेतलेलं आहे. आता तुपाचं प्रमाण किंवा तुपाऐवजी तुम्ही इथं तेलाचा वापर केला तरी पण चालेल. तर तूप व्यवस्थित गरम झालं की सगळ्यात अगोदर मी इथं एक चमचाभर मोहरी घेतलेली आहे. तुपामध्ये फोडणी देत असताना तूप जास्त गरम करायचा नाही, नाहीतर त्याचा धूर होतो. तर एक चमचाभर मोहरी टाकल्यानंतर एक चमचा इथं मी जिरं टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे तडतडून द्यायचं आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथं गरम मसाला टाकायचा आहे. तर खडे मसाला इथं मी अगदी मोजका वापरलेला आहे. जास्तीचे खडे मसाले न वापरता एक इंच दालचिनी, एक दोन तेजपत्ता, एक चक्रीफूल, एक ते दोन लवंगा आणि मिरं एक दोन वापरलेले आहे. अजिबात आपण इथं जास्त मसाले टाकलेले नाहीत. आता हे व्यवस्थित ह्या तुपामध्ये परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झालं की मी इथं घातलेलं आहे दोन मिरच्या, हिरव्या दोन मिरच्या इथं मी टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. व्यवस्थित हे पण परतून घ्यायचं. आता इथं फोडणीसाठी अजिबात कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचा वापर न करता साध्या सोप्या पद्धतीनं ही मी फोडणी दिलेली आहे. फोडणी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये काही भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. एक एक वाटीभर भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. फ्लावर आहे थोडासा, गाजर आहे, थोडीशी बीन्स आहे. आता इथं तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही इथं भाज्या ॲड करू शकता. हिरवा वाटाणा असेल, बटाटा तुम्हाला घालायचा असेल तर तोही तुम्ही घालू शकता. व्यवस्थित भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर एक चमचाभर मी इथं मीठ घालून घेते आणि ह्या मिठामध्ये ह्या भाज्या एक ते दोन मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या. अजिबात जास्तीचे मसाले न वापरता अगदी काही वेळातच, पूर्वतयारी न करता तुम्ही काही वेळातच हा भात आहे तो तयार करू शकता. तर मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित ह्या भाज्या एक ते दोन मिनटं चांगल्या परतून घेऊया. थोड्या वेळासाठी आपण ह्या भाज्या परतून घेतल्या. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया, म्हणजे ह्या मसाल्यांचा मस्त असा सुगंध या सगळ्या भाज्यांना लागेल. दोन मिनिटातच मी झाकण काढलं. भाज्या परत एकदा आपण हलवून घेऊया. जास्त भाज्या शिजवायच्या नाहीत, अगदी थोड्याशा म्हणजे एक दोन मिनिटासाठीच आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे. आता जो आपण तांदूळ शिज सॉरी भिजत ठेवला होता तो घालायचा आणि मस्त ह्या भाज्यांमध्ये हा तांदूळ आहे तो परतून घ्यायचा. हा पुलाव बनवणं अतिशय सोपं आहे. तुम्ही काही वेळातच हा पुलाव तयार करू शकता. जसा पंक्तीमध्ये मिळतो ना, अगदी त्याच चवीचा, त्याच सुगंधाचा हा पुलाव आहे तो तयार होतो. आता इथे तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, फक्त जो चिकट होतो तांदूळ तो इथं वापरू नका. बाकी दुसरा कोणत्याही तांदळापासून हा पुलाव आहे तो छान असा तयार होतो. पाण्याचं प्रमाण जसं तांदूळ असेल तसं पाण्याचं प्रमाण ठेवा आणि मस्त मोकळा सुटसुटीत हा पुलाव आहे तो तुम्ही तयार करू शकता. तर एक ते दोन मिनटं तांदूळ मी चांगला परतून घेतला.
भाज्यांमध्ये तांदूळ परतला की त्याला चव अगदी छान येते. सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर एक वाटी तांदळासाठी मी इथं दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण हा भात आपण टोपामध्ये घातलेला आहे. कुकरमध्ये जर तुम्ही हाच भात घालणार असाल तर मात्र एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण कुकरमधला भात त्याची वाफ बाहेर जात नाही, आतल्या आत तो तांदूळ चांगला शिजला जातो, त्याच्यामुळं पाणी थोडंसं आपल्याला कमी लागतं. हा तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण हा तांदूळ आहे तो दहा ते पंधरा मिनिटं अगोदरच भिजवून घेतला होता. त्याच्यामुळे झाकण ठेवल्यानंतर अगदी दहा एक मिनिटातच हा तुमचा मस्त असा खमंग, अजिबात जास्त मसाले न असलेला मस्त पुलाव अगदी तयार होतो. तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि एकदम मोकळा सुटसुटीत हा पुलाव आपला तयार झालेला आहे. तर अजिबात जास्त वेळ लागत नाही, कमी वेळातच हा पुलाव आहे तो बनवून तयार होतो. तर हा मी परत एकदा थोडासा हलवून घेते आणि परत दोन मिनिटांसाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण ह्याची वाफ काढून घेऊया. म्हणजे सगळीकडे भाज्या अगदी एकसारख्या लागतील आणि हा मस्त कलरफुल आपला rice आहे तो तयार झालेला आहे. आता हा rice तुम्ही टोपामध्ये घालू शकता, कुकरमध्ये घालू शकता. कुकरमध्ये जर भात हा घालत असाल तर फक्त कुकरच्या एक ते दोन शिट्ट्या काढा. एक ते दोन शिट्ट्यांमध्ये हा पुलाव अगदी छान असा तुमचा मस्त अगदी सुगंधित तयार होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी एक ना एक दाणा ह्याचा मोकळा झालेला आहे. मस्त आपला पुलाव आहे तो अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.